तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपले 1.5 दिवसाचे गणपतीचं आपलं विसर्जन वगैरे तुम्ही सर्व बघितलं असाल आणि सर्व आपण व्हिडिओ वगैरे गौरी आलेले आहे सर्व आपण बघितले आहे आपल्या ब्लॉगद्वारे. तर मित्रांनो, आज आहे तो म्हणजे दुःखाचा दिवस आणि डोळ्यात अश्रू येण्याचा दिवस. तर मित्रांनो, तो क्षण आलेला आहे आणि आपले बाप्पा काही मिनिटातच आपल्या इथून जाणार आहेत घरातून. तर मित्रांनो, आज खूपच वाईट वाटते. आपल्या घरात एवढे म्हणजे आनंद होता, एवढे जण सर्व सोबत होते आणि तोच क्षण आता आपल्या डोळ्यासमोर आलेले आहेत आणि आपले बाप्पा निघून जाणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज बाप्पाचं विसर्जन बघणार आहोत, आपल्या 7 दिवसाच्या बाप्पांचं. आज कशा प्रकारे आपल्या 7 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे ते आपण बघणार आहोत मित्रांनो, आपल्या ब्लॉगद्वारे बघायला भेटणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या चॅनलमध्ये. तर आपण आज विसर्जन वगैरे सर्व दाखवणार आहोत आणि आज किती गणपती आहेत वगैरे सर्व आणि कोकणातली परंपरा कशी आहे ती तुम्हाला आपल्या ब्लॉगद्वारे बघायला भेटणार आहे. म्हणजे कसं वगैरे गणपती आपल्या आणतात आणि कसे म्हणजे विसर्जन करायला नेतात ते आपल्या सर्व ब्लॉगद्वारे बघायला भेटणार आहे. तर कुठल्याही न क्षणाची वाट पाहता आपण लगेच जाऊया आणि आपल्या बाप्पांना घेऊन विसर्जनाला जाऊया. तर चला गाईज. पुढल्या वर्षी गणपती चालले, चैन पडे ना गणपती बाप्पा.
ए कडावाली सोबत चाल.
तर मित्रांनो, आता आपले गणपती बाप्पा निघालेले आहेत आणि इकडे गावठाणात आपल्या पहिलाच एकच गणपती आहे आणि बाकीचे आपल्याला गावातून येणारे गणपती बाप्पा बघायला भेटणार आहेत. तर चला पटापट जाऊ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपली गवर आणि गणपती बाप्पा आलेले आहे समोरून. आणि काय गणपती बाप्पा आणि आपली गवर आणि मामीने घेतले पहिल्यांदा, फर्स्ट टाइम घेतले. आणि हे बघा तिकडून समोरून आपले गावातले गणपती आलेले आहेत 5 दिवसाचे, तर बघू शकता. आणि वा कसे लाईनशीर गणपती आणलेत, एकदम लाईनशीर वाजवत गाजवत लाईनशीर गणपती बाप्पा घेऊन आलेले आहे. तुम्ही समोर बघू शकता आपल्या.
बघू दे, फोटो काढू दे मस्त की.
हे वेदांत.
जाणार कधी सोमवार? मी पण येतो, आहे काय जागा?
बरोबर ना, सोमवार आहे आपल्याकडे. सोमवार कधी पण
मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं सर्व म्हणजे असा लाईनशीर येऊन इकडून आणि इथं असे सर्व गणपती बसवले जातील. बघा असे बसवतील, नंतर मग त्यांची आरती वगैरे करून विसर्जन करतील तल्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता एवढे गणपती आहेत, हे सर्व आपले लाईनशीर इथं राहतील आणि मग नंतर गणपतींची आरती करून आपण तल्यात गणपती घेऊन जाणार आहोत. तर सर्व आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला आपण पटापट पटापट आपण गणपती केवढे आहेत तेवढ्यांचे व्हिडिओ घेऊया. तर मित्रांनो आता गौरी वगैरे आलेले आहेत, त्या बघा गौरी वगैरे अशा प्रकारे आलेले आहेत. काही काही जणांची अशी गवर असते आणि बाकीच्यांची अशी असते. आमची आणि सेम गवर आहे, फक्त चेहरा वेगळा आहे.
सागर मंथन पण केले, त्यामध्ये अवचित हर्षा सापडले.
सागर मंथन पण केले, त्यामध्ये अवचित हर्षा सापडले.
लाठी देव सुरवर.
जाऊ दे, जाऊ दे, उठ. त्या पिशवीत ठेवा त्या.
मित्रांनो, आता इथे सर्व हार वगैरे काढून आपले गणपती बाप्पाचे सर्व हे काढून वगैरे नंतर तल्यात घेऊन जातील विसर्जन करायला बाप्पा.
तो हार नको, कंठी फक्त.
नारळ फोडून घे पहिला.
हा. तर मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे एक एक करून आपले गणपती बाप्पा आता विसर्जन करायला चाललेत. आज इकडून नेऊन लास्टला विसर्जन होते. बघ इकडे फोटो पण काढते. तू कुठे आहे आता? ओके वंदन, कमॉन, इकडे बघ.
पणव फोटो काढला. मित्रांनो, हे बघा, सर्वजण गणपती घेऊन चाललेत आणि सर्वजण गणपती आपले लास्ट पर्यंत नेणार आहेत. ते बघा, लास्ट पर्यंत जातात, कारण तिकडे आपलं खोल आहे आणि मग तिकडे गणपती आपल्याला बुडवते. तो बघा, एक जण घेऊन चाललाय गणपती. आदेश भाई, हे Adesh, Adesh, come on come on. Okay. सागर तालाव भरोसा सर्व जनाचा गणपती
गणपती बाप्पा
पहिलं आपल्या गणपतीचं विसर्जन होतं, गणपती बाप्पाचं ना, त्यानंतर मग आता लास्टला गौरीचं विसर्जन होतं. तेव्हा मित्रांनो, गौरी विसर्जन झाल्यानंतर लगेचच बाहेर पडायचं असतं. हा घेऊन जाईल. बघा मित्रांनो, गणपतीचं विसर्जन वगैरे झालेलं आहे. ते बघा, लास्टला गणपतीचं विसर्जन चालू आहे आणि त्यानंतर मग आपले गौरी सोडतात. गौरी सोडून झाल्यानंतर डायरेक्ट सर्वांनी बाहेर जायचं असतं. याला कुठे नेलं असं? मित्रांनो, गौरींचं विसर्जन इथंच केलं जातं. म्हणजे असं. इथं बघा, अजून एक गणपती बुडतोय आपला.
हो, माझ्या अंगावर विंगावर टाकशील. जसे की आपण गेले ब्लॉग मध्ये बघितलेलं गणपती विसर्जनाला की आपल्या म्हणजे आपले पुरुष लोक असतात ते आपले गणपती बाप्पा घेऊन येतात आणि महिला लोक असतात त्या पाट आपल्या गणपती आपल्या पाट डोक्यावर घेऊन जातात. हे तुम्ही बघू शकता. ही मित्रांनो कोकणातली आपल्या परंपरा आहे. मित्रांनो, जसे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तसेच आता पण 5 दिवसाचे गणपती आपले गेले आणि प्रसाद घेऊन आलेले आहे. म्हणजे ही आपल्या कोकणातली परंपराच आहे. काही काही ठिकाणी प्रसाद असा म्हणजे सोबत बाप्पा जातात तेव्हा दिला जातो आणि काही काही ठिकाणी असे गणपतीतून घरी आलो की असतो.
अरे हावरा बघ केवढा आहे.
आणि आपली छोटीशी बेबी, तुझं नाव काय?
प्राप्ती.
प्राप्ती काय? अजून काय? अजून काय प्राप्ती?
प्राप्ती विनायक पाटील.
हा, किती वेळा आहेस?
दुसरी.
दुसरीला. हाय कर. मित्रांनो बघू शकता, तुम्हाला जसं की बोललो होतं एक एक करून सर्वजण येतात प्रसाद घेऊन आणि हे बघा आपल्या घरी प्रसाद घेऊन आलेले आहेत.
हावऱ्या बघ हावऱ्या. ऑन my बेली कर, ऑन my बेली.
मित्रांनो आता आमची पण गवर होती तर गवर वगैरे गेलेली आहे. सो विसर्जन करून आलो आपण. आणि आता तुम्ही बघू शकता म्हणजे सर्वजण आता तुम्ही बघितला असाल आपल्या व्हिडिओमधून बाहेरून सर्वजण प्रसाद घेऊन येत होते. आणि हा प्रसाद आपल्या केले वगैरे सर्व मिक्स असतो फलांचा. आणि हा मित्रांनो खास गौरीचा प्रसाद असतो, भंडारा मग ह्याला बोलतात. आणि त्यात खोबरं आणि जे आपलं काय असतं पिठाचं बनवलेलं असतं त्याला दिवा, पिठाचा दिवा बनवलेला असतं, त्याचा हा भंडारा केला जातो. तर हा थोडा थोडा सर्वांना दिला जातो, पण हा याची टेस्ट एकदम खतरनाक अशी असते, त्यामुळे सगळेजण मागतात जाम, पण जाम कोण नाही, प्रसादासारखाच खायचा असतो. तर चला जाऊ द्या, आता आम्ही पण हा वाटायला जातो.
तर मंडळीनो, आत्ताच आपल्या बाप्पाचं विसर्जन करून आलो आणि आपले 5 दिवसाचे पण बाप्पा होते ते आता आपल्या सोडून आपल्या त्यांच्या गावाला गेलेले आहेत. तर आता पुन्हा एकदा 365 दिवस आपल्या बाप्पाची वाट बघत राहायला लागणार आहे, तेव्हा आपले बाप्पा येणार आहेत. तर 365 दिवस आता आपल्याला बाप्पाची हुरहुर लागणार, तेव्हा आपल्याला बाप्पा पुन्हा घरी येतील. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या कोकणातलं विसर्जन तुम्ही बघितलंच असाल, ते विसर्जन बघून आपल्याला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करून सांगा मला. आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. भेटू पुन्हा अशाच मजेदार व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.